सर्वांच्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन ज्ञान आरोग्य ऐश्वर शांती व सौख्याचा प्रकाश अविरत प्राप्त हो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे सर्व स्वामी वक्तांना दीपपूजनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे एकोणसत्तर स्वामी समर्थांच्या सहवासात विनायक वासुदेव चार दिवस अतिशय आनंदात राहिले त्यांनी स्वामींच्या सहवासात अक्षरशः स्वर्गीय आनंद उपभोगला मुंबईला परतण्याचा निरोपाचा क्षण जवळ आला स्वामींना सोडून परत जायचे या कल्पनेने विनायक वासुदेवांचा गळा भरून आला एवढे मोठे सरकारी अधिकारी परंतु त्यांना डोळ्यातले अश्रू थोपवता आले नाहीत स्वामींना साष्टांग नमस्कार घालून ते निघाले स्वामी पुन्हा लवकरच तुमच्या दर्शनाला येतो पाय निघत नाही परंतु मुंबईला जायला हवे राजेसाहेबांनी हत्ती घोडे मेणे पालख्या ह्या सर्व गोष्टींची सोय केली होती विनायक वासुदेवांच्या बरोबरची मंडळी कडपगाव स्टेशनाच्या दिशेने पुढे गेली होती फक्त विनायक वासुदेव मागे थांबले होते स्वामींच्या लक्षात आले की आपल्या या परमभक्ताचा पाय निघत नाही म्हणून ते म्हणाले चला लवकर निघा ताबडतोब जा स्वामींनी घाई केली म्हणून विनायक वासुदेव सजवलेल्या घोड्यावर स्वार झाले आणि स्टेशनाच्या दिशेने वायू वेगाने गेले तेव्हा एक घटना घडून गेली होती स्टेशना शिरताना इंजिनाची मोठी शिटी ऐकून हत्ती भितरला होता त्याला सावरायचे कसे हे महताला कळत नव्हते लहान मुले आणि दोन चार बायका हत्तीवरल्या भल्या मोठ्या अंबारीत बसल्या होत्या विनायक वासुदेव घोड्यान उतरले हात जोडले स्वामींचे स्मरण केले त्यांचा धावा केला आणि काय आश्चर्य तो स्वामींचा धावा सुरू झाल्याबरोबर हत्ती एकदम शांत झाला त्याने पुढले दोन पाय खाली वाकवले हत्तीवरची माणसे खाली उतरली हत्तीने सोंड वर करून आनंदाने चित्कार केला सर्वजण मग स्टेशनात आले आणि गाडीत बसून मुंबईच्या दिशेने निघाले विनायक वासुदेवांना स्वामींच्या अवतारी अस्तित्वाची त्या क्षणी जाणीव झाली श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी आपल्या या परमभक्तांचे अक्कलकोटात केवळ स्वागतच केले नव्हते तर परतीच्या वाटेवर रक्षणसुद्धा केले होते त्या क्षणापासून विनायक वासुदेव प्रत्येक श्वास स्वामींच्या नामात गुंपू लागले ते स्वामीमय झाले असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ